तर आजचा विषय आहे दु:खाचं सामर्थ्य काय आहे किंवा the power of pain. त्याच्याविषयी मी आपल्याला सांगू इच्छितो. अर्थात आपल्याला आश्चर्य वाटेल की दु:खात काय सामर्थ्य असतं बरं? दु:खामध्ये सामर्थ्य असतं आपल्याला थोडंसं विश्वासच नाही वाटत. पण लक्षात घ्या, जेव्हा भगवान श्रीकृष्ण सांगतात भगवद्गीतेमध्ये, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमापायिनो नित्यः ताम स्थितिक्षस्व भारत. भगवान सांगतात गीतेमध्ये, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय म्हणजे जे आपले इंद्रिय आहे त्या इंद्रियांचा स्पर्श होतो जेव्हा, समजा उदाहरण थंड वस्त्र स्पर्श झाला की थंड अनुभव येतो आपल्याला, उष्ण वस्त्र स्पर्श झाला की गरमीचा अनुभव येतो. त्या पद्धतीनं आपल्या इंद्रियांना कधी कधी सुखाचा अनुभव येतो, कधी कधी दुःखाचा अनुभव येतो. पण त्या दुःखाची जर आपण म्हणजे सवय करून घेतली, कारण हे निश्चितच आहे, सुख आलं तर दुःख येणार, दुःख सुख हे काय थांबणारी गोष्ट नाही, चक्र आहे. पण त्या दुःखाचा खरा जर फायदा उठवायचा असेल, त्याची शक्ती, त्याचे पॉवर जाणून घ्यायची असेल तर निश्चित आपला लाभ होईल. ते कसं करायचं बघा. आता जो श्लोक सांगितला गीतेतला मी, तर भगवान म्हणतायत तसं उन्हाळा आणि हिवाळा हे ऋतू येतात जातात. आता उन्हाळा आलेला आहे, हिवाळा तर काही काळापूर्वी आपल्याला फार थंडी वाजत होती, पण नंतर आता उन्हाळा आलेला आहे, आता गरम होऊ लागले खूप, अजून वाढणार गरमी. पण आपण हे लक्षात ठेवलं की आता ठीक गरमी आहे, पण काय होणार आहे, काही काळात थंडी पण येणार आहे, पुन्हा उन्हाळा पण हे चालणार. तसंच भगवान म्हणतात की येणार जाणार, तू काय कर म्हणे, हे सहन करायला शिक. आपलं आश्चर्य वाटेल, दुःख सहन करण्यापेक्षा सुख सहन करणं फार अवघड आहे. का बरं? सुख मिळाल्यावर आपण भगवंताची भक्ती किंवा भजन करणं आपल्याला सोयीचं वाटत नाही, नसतं. पण आपण सुखी असताना मी सुखी आहे, कशाला काय करू मी. पण जेव्हा दुःख होतं तेव्हा तो विचार करतो की आपण काय करणं आवश्यक आहे, की आपण भगवंताकडे तो वळू शकतो तेव्हा. तसं म्हणतात ना, तवा गरम असेल तर त्याच्यावरती भाकरी भाजली जाते ना, चांगली चपातीने भाकरी किंवा पुरणाची पोळी सुद्धा. अगदी त्याच पद्धतीनं दुःख जर होत असेल, एका दुःखाने होरपळला असेल आणि त्यावेळेस जर त्याने भगवंता स्मरण केलं, त्यावेळेस ती विशेष तीव्रता येणार आहे, तिची इंटेन्सिटी असणार आहे प्रार्थना करण्याची, भगवंताला पुकारण्याची, भगवंताला हाक मारण्याची, ती फार महत्वाची आहे. आणि अशा वेळेला तो काय करू शकतो, त्या तीव्रतेमुळं भगवंताच्या पुकारतो ना. जसं द्रौपदी भरसभेत वस्त्रहरण होत होतं आणि सुखात होती ती, पांडवांची ती राणी होती, फार महत्वाचं स्थान होतं तिला, पण ज्या भर सभेत वस्त्रहरण होत होतं, अतिशय दुःखी होती. पण त्या दुःखामध्ये तिने काय केलं मग, जास्त तीव्रतेनं ती भगवंताचं स्मरण करू शकली, भगवंताला पुकारू शकली, भगवंताच्या नावात धावा तिने केला, भगवंत आले धावून. आता इतर वेळी भेटायचे, पण विशेष करून जेव्हा पाहिलं की द्रौपदी अगदी आक्रोश करून मला पुकारते, भगवंत आले तिथं. त्याच पद्धतीनं एकदा नारद म्हणतात भगवान श्रीकृष्णांना, पांडव होते तिथं, नारद म्हणतात, हे भगवंता, काय तुम्ही संमोहन घातले कुणाला, तुम्ही मोहित केले तुमच्या पांडवांना की त्यांना एवढा त्रास झाला, एवढा त्रास झालाय, एवढं कष्ट भोगताय ते, तरी पण आश्चर्य हे वाटतंय की त्यांची तुमच्या प्रती असलेली भक्ती वाढत चाललेली आहे, हेच मोठं आश्चर्य म्हणे. काय तुम्ही जादू केलं म्हणे त्यांच्यावर. हे भक्ताचं लक्षण आहे. किती संकट आली तरी सुद्धा तो भगवंताला प्रार्थना करेल, पण भगवंताला सोडणार नाही. का बरं? कारण त्याला अजून जास्त आनंदाचा अनुभव येणार आहे. म्हणून जी कुंती महाराणी पांडवांची आई आहे, काय प्रार्थना करते माहिती? भगवान श्रीकृष्ण जेव्हा हस्तिनापुरातनं कुरुक्षेत्रात युद्ध संपलं, पांडवांना राज्य मिळालं, परत कौरवांचा नाश झाला आणि भगवान श्रीकृष्ण म्हणे ठीक आहे, आता तुम्ही सगळं सुरू झालंय, आता म्हणे मी निघतो पण द्वारकेला. बरेच वर्ष झाले द्वारकेला गेलो आणि वाट पाहत आहे सगळेजण. तर द्वारकेला जायला निघाले जेव्हा, तेव्हा कुंती महाराणी थांबली तिथं. भगवंत रथावर बसवत होते. कुंती महाराणी प्रार्थना करू लागली भगवंताला. भगवंताला कुंती महाराणी म्हणते, विपदा संतुता शश्वत तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यत्स्यात् अपुनर्भव दर्शनम. कुंती महाराणी म्हणते, हे कृष्ण, हे श्रीकृष्ण, खरं तर आपण जेव्हा इथं होता आमच्यावर संकटावर संकट कोसळत होती आणि आम्ही जेव्हा आपल्याला पुकारत होतो तेव्हा आपण धावून येत होता, आमचं रक्षण करत होता, आम्हाला आपलं दर्शन घडायचं. पण आता मात्र आम्हाला राज्य दिलं आणि आपण निघून चाललाय, नको म्हणे. उलट काय हवं मला? विपदा संत, विपदा आपत्ती संकट येऊ देत म्हणे पुन्हा. कृष्ण म्हणतात, कुंती म्हणजे आत्या आहे ना कृष्णाची, ते म्हणते हो आत्याबाई काय म्हणताय? अहो सगळे माझे भक्त काय म्हणतात, संकटातनं सोडवा, दुःख नको आम्हाला, आणि तुम्ही काय मागताय? दुःख मागताय, संकट मागताय, विपदा मागताय तुम्ही, का बरं असं? ती म्हणते विपदा संतुता शश्वत तत्र तत्र जगद्गुरो. का म्हणे, का संकट मागते? संकट मागितल्यावर काय होईल? संकट आल्यावर आम्ही काय करू म्हणे, संकटामध्ये आम्ही आपला धावा करू, आपल्याला पुकारू.
आणि आपल्याला पुकारण्याचा फायदा काय होईल? भवतो दर्शन, भवतः म्हणजे तुमचं, तुमचं आम्हाला काय होईल? दर्शन घडेल. भवतः दर्शन यस्यात, तुमचं दर्शन घडल्यावर काय होणार नाही म्हणे? अपुनर्भव दर्शनम, पुन्हा एकदा भौतिकच्या चक्रातच पडावं लागणार नाही. या सुखदुःखाच्या चक्रातनं सुटका होईल. आता नुसतं काय होईल? दुःख आलं म्हणून तुम्हाला पुकारणार आणि तुम्ही येणार, निघून जाणार, पुन्हा सुख आले की आम्ही विसरून जाणार. म्हणून तरी हीच अडचण आहे मोठी आपली. एक संत म्हणतात, ते म्हणतात दुःख में सुमिरन सब करे, सुख में करे ना कोय. जदी सुख में सुमिरन करे तो दुःख काय कोय. म्हणजे दुःख आले की सगळे धावा करतात, सुखात विसरतात भगवंताला. पण जर सुखात सुद्धा भगवंता स्मरण करत राहिलं, दुःख येईलच कशाला? कारण तो सुख आणि दुःखाच्या पलीकडे जाईल. आणि सुखात दुःखाच्या पलीकडे काय? आनंद आहे, आनंदी आनंद. तुकाराम म्हणतात ना, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. का बरं? तुकारामांना पण भरपूर त्रास भोगावा, बरंच सहन करावं लागलं. त्यांना भ्रष्ट करण्यासाठी एकाने वेश्येला पाठवलं, बरेच काही त्यांची गाथा बुडवली इंद्रायणीमध्ये, कितीतरी संकट आली, तरी त्या आनंदात का बरं? आतनं आज जो आनंद आहे त्या आनंदाचा ते अनुभव घेत होते, भगवंताच्या प्राप्तीचा, त्यांच्या भक्तीचा आनंद. त्यामुळे भक्त लोक, संत लोक दुःखी झाले तरी पण दुःख मिळालं तरी ते काय करतात? अजून आनंदाने भगवंताची काय करतात? सेवा करतात. कारण त्यांना माहित आहे दुःखामध्ये काय होईल, तीव्रतेनं स्मरण होईल जास्त. एखादा आजारी असेल तर त्याच्या घरचे म्हणा ते काय करतात? प्रार्थना करतात भगवंताला. संतांकडे म्हणतात, संतांना म्हणतात की आज आज त्याला बरा, तो बरा नाही किंवा आम्ही दुःखात आहोत, आपण काय करा, कृपा करा जेणेकरून दुःख टळेल आमचं. पण जर ते खरंच बुद्धिमान असेल ते काय मागायला पाहिजे त्यांनी की आम्हाला या दुःखातनच नाही, सुख आणि दुःख दोन्हीतनं सोडवा. कारण होतंय काय, अडचण कुठे ते आम्हाला, आम्ही दुःखातनं सोडवा म्हणतोय खरं, आम्हाला ते सुख पाहिजे. असं सुख मिळतं आम्हाला की त्याच्यानंतर सुख दुःख पण जोडून येत आहे. म्हणून आम्हाला असं सुख द्या जे शाश्वत आहे, या भौतिक जगातल्या सुखासारखं नाही. म्हणून आपल्याला दुःखाचं सामर्थ्य ओळखावं किंवा दुःखामुळं आपल्याकडं सामर्थ्य प्राप्त करता यावं. ते कसं करता येईल आपल्याला, की दुःख झालं तरी सुद्धा अधिक धावा आपण करावा, जास्त भगवंताला आळवावं, त्याचं चिंतन करावं. म्हणून बघा कसं होतंय, लोक चिंता खूप करतात, पण त्यांना कळलं या चिंतेमुळे होणार दुःख आहे, या दुःखाचा मी खरं फायदा उठवणार. काय फायदा आहे? या दुःखामध्ये मी काय करेन, ही भगवंताची कृपाच आहे, जेणेकरून मी काय करावं, भगवान मी सुखामध्ये असताना भगवंताला विसरून गेलो होतो, मग दुःख आल्यामुळे काय होईल, मला भगवंताचा धावा करता येईल. हे तो भक्त ओळखतो आणि भगवंताला तो प्रार्थना करतो, त्यांना पुकारतो, त्यांचं स्मरण करतो. त्यामुळे भगवंत काय करतो, त्याला त्याचं दुःख तर संपुष्टात आणतातच, पण त्याचबरोबर त्या सुख दुःखाच्या पलीकडे जो दिव्य आनंद आहे, जो भगवंताच्या भक्तीतला आनंद आहे, तो आनंद आहे, गोडवा आहे भगवंताच्या भक्तीतला, तो त्याला प्राप्त होत असतो.
हे फार मोठं वैशिष्ट्य आहे. त्यामुळं जे साधू संत आहेत त्यांच्या जीवनात भरपूर दुःख येतात, भरपूर संकट येतात, तरी पण ते डगमगत नाही. उलट काय करत होते, जसं एकदा काय झालं की एक संत नदी स्नान करत होते. ते म्हणाले, पहा म्हणे कली धन्य कली धन्य. त्याने विचारलं, महाराज अहो कलियुग तर दोषानं भरलेलं आहे, आयुष्य कमी आहे म्हणे कलियुगामध्ये, बुद्धी कमी आहे, लक्षात राहत नाही काही, पावित्र्य नाही वगैरे वगैरे सांगितलं. मग कली धन्य काय, असं काय विशेष कलीमध्ये? त्यांनी सांगितलं कली धन्य यासाठी म्हटलेले कारण असं म्हटले शास्त्रामध्ये सुद्धा, भागवतामध्ये बरोबर आहे म्हणे, कलियुगात दोषच भरलेले आहेत. कलेर दोष निधे राजन, कलियुग हे काय निधी, दोषांचा निधी आहे, दोषच दोष भरलेत कलियुगात. पण म्हटलेले अस्तिक महान गुणा, पण त्या कलियुगाचा एक फार मोठा गुणधर्म आहे. कुठला आहे म्हणे? कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संगः परम व्रजेत. भगवान श्रीकृष्णांच्या नामांचं जे आपण कीर्तन करतो, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, जे आपण हरे कृष्ण हा मंत्राचं जप, माळेवर जप किंवा नाम संकीर्तन करतो आपण, तेव्हा काय होणार आहे? तेव्हा निश्चितच काय अनुभव होईल त्याला, तो अगदी खऱ्या आनंदाचा अनुभव होईल त्याला. तो आनंद संपणारा आनंद नाहीये, तात्पुरता आनंद नाहीये, या भौतिक जगात गुरफटून ठेवणारा आनंद नाही तो, किंवा सुख नाही ते, ते काय आनंद आहे, तो दिव्य आनंद आहे. म्हणून ज्या आनंदाचे स्रोत आहेत त्यांच्यापासून डिस्कनेक्ट झाल्यामुळं, जसं आता लॅपटॉपवर मी आता घेतोय क्लास आपला, याचा जर मी प्लग काढलं तर चार्जिंग कमी कमी होणार, संपणार त्याचं. जोपर्यंत प्लग लावलं तोपर्यंत चार्जिंग होत राहणार, ते चालू राहणार आपलं. पण ज्या क्षणी चार्जिंग संपलं काहीच करता येणार नाही आपल्याला. अगदी तसंच आपण भगवंताच्या भक्तांच्या संगतीत राहिलो, आपण नेहमी चार्जिंग राहील. दुःख जरी आलं तरी आपण ओळखू, अरे बा दुःख आलंय का, हरकत नाही, आता काय संधी भेटली मला, चांगलं स्मरण करतो भगवंताचं, मी अधिक नामस्मरण करेल, साधू संतात संघ प्राप्त करेल. अर्थात माझं जे दैनंदिन कार्य, कॉलेज असेल, शाळा असेल, नोकरी असेल, बिझनेस, घरचं जे काय ते सगळं करत असताना सुद्धा फाउंडेशन कशाच ठेवायचं आपण, पाया भगवंताच्या भक्तीचा. त्यामुळं म्हणे असं म्हटलेलं आहे की कधी कधी दुःखाचा डोंगर कोसळतो. दुःखाचा डोंगर जरी कोसळला तो काय करतो, तो आनंदाने स्वीकार करतो. जेव्हा श्रील प्रभुपादांना त्यांनी इस्कॉनची स्थापना केली प्रभुपादांनी, तर कलकत्त्यामध्ये <clears throat> जेव्हा स्वातंत्र्याचा लढा सुरू होता, फाळणी होत होती, त्यावेळेला जी बॉम्बर्स विमान होती ती काय होत होती, वरनं बॉम्ब टाकले जात होते. गर्दीचे ठिकाण असेल किंवा लाईट दिसत असेल खूप, म्हणजे आता लाईट दिसत म्हणजे मोठं शहर दिसतंय बाबा, म्हणून ते बॉम्ब टाकायचे.
मग अशा स्थितीमध्ये प्रभुपादांना विचारलं कोणतरी, स्वामीजी पण एवढे जे बॉम्ब पडतायत, रात्री ते ब्लॅकआउट केलं जातं, थोडा अंधार केला जातो, जेणेकरून कळू नये बाबा इथे लोक राहत आहेत म्हणून, लोकांना वाचवण्यासाठी. <clears throat> प्रभुपादांना विचारलं कोणतरी की स्वामीजी समजा इथे बॉम्ब पडतायत खाली, नेमकं तुमच्या तो बॉम्ब पडला तुम्ही काय म्हणाल तेव्हा? ते म्हणाले ही भगवंताची कृपा समजेन मी, की जेणेकरून मी अधिक त्यांचं स्मरण व्हावं करावं, जास्त मी चिंतन करावं, यासाठी भगवंत काय करतायत ही योजना ते घडवून आणतात असं मी समजेन. म्हणून आपल्या जीवनात आलेलं प्रत्येक दुःख आपण काय समजावं, ती भगवंताची कृपा समजावी, जेणेकरून <clears throat> एका ठिकाणी पाणी जास्त सुटलं असेल तो काय करेल, पाणी वाहू लागलाय तो काय करणार, अरे पाणी आलं चला हरकत नाही, चला काय करू, त्याला वाट करून देतो, इकडं पाणी पाहिजे इकडं पाहिजे तिकडं, तो वळून काय करेल, फायदा करेल, तू या जमीन थोडं थोडं इकडं सोड, अरे चला आले पाणी वाहू, काय गंगा वाहते त्याला हात धुवून घ्या म्हणतात ना, तसं तो काय करेल, अरे दुःख आले का, दुःख आले, दुःख आलं, टेन्शन घेऊ नका, दुःखाचं सामर्थ्य ओळखा, त्या दुःखातनं आपण शिकू शकतो. जसं आपल्या जीवनात काय आपण जे जे कोण ऐकताय तिथं, असं नाही किंवा दुःख आपल्या जीवनामध्ये कधी झालं नाही असं नाही. जीवन आपण सगळे युवक आहात, तरुण तरुणी आहात, तर आपल्या जीवनामध्ये कमी अधिक प्रमाणात दुःखाचा अनुभव आला असेल. कोणतरी काय बोललं दुःख झालं, असं म्हटलं दुःख झालं, छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपण लगेच डिस्टर्ब होऊन जातो. मग त्यांना फ्रस्ट्रेशन हे ते भरपूर शब्द वापरले जातात है ना, टेन्शन, फ्रस्ट्रेशन, असे भरपूर शब्द आहेत. आणि मग म्हणून म्हटलेलं आहे की असं बरेच आहेत गोष्टी, पण त्याच्याशी आपण जर ते दुःखाला आपण भगवंताच्या भक्तीशी कनेक्ट केलं तर काय होते, दुःख राहणारच नाही. समजा एका ठिकाणी घाण वस्तू पडलेली आहे, पण त्या ठिकाणी समजा आपण म्हणायच्या सूर्यकिरण, कडक सूर्यकिरण त्या ठिकाणी पडल्यावर काय होणार, ते ठिकाण स्वच्छ होऊन जाणार नाही का, तिथे दुर्गंधी असेल सगळं सगळं स्वच्छ होऊन जाणार. तसंच आपल्या हृदयामध्ये अशा सगळ्या गोष्टी भरलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला सुख दुःख, कधी सुख कधी दुःख, कधी सुख कधी दुःख, कधी खुशी कधी गम, हे चाललेलं आहे. पण आपण खुशीत पण विसरायचं नाही भगवंताला, आणि त्या गम मध्ये पण विसरायचं नाही. सुख आणि दुःखामध्ये आपण भगवंताला विसरलं की आपल्याला वाटणार केवढा मोठा फटका बसला मला. काही जण आत्महत्या करायला जातात, म्हणजे जीवन काही उपयोग नाही, म्हणजे आता आत्महत्या केलेलं बरं, त्याला वाटतं तोच उपाय. काही जण बाटलीमध्ये स्वतःला बुडवतात, स्वतःला बुडवतात म्हणजे बाटलीतनं पितात, तुम्हाला कळलं काय ते. असे बरेच उपाय योजतात, पण त्यांना हे कळत नाही याच्यामध्ये दुःख कमी होणार नाहीये, दुःख वाढणार आहे. उलट त्या दुःखाचा खरा जर फायदा उठवायचा असेल तर काय केलं पाहिजे आपण, समजा आपण एखाद्या ठिकाणी चाललेलो आहे, रस्ता पलीकडे आपल्याला क्रॉस करून जायचा आहे, आणि नेमकं त्या ठिकाणी काय झालेलं आहे, भरपूर काटे आहेत तिथं, भरपूर काटेच काटे आहेत आणि आपल्या पलीकडे काय करून जायचंच आहे. आपण काट्यावरून जर पाय देऊन गेलो तर निश्चितच आहे की आपले पाय रक्तबंबाळ होतील, आपल्याला पुढं पाऊल ठेवता येईल की नाही हे पण माहित नाही. पण बुद्धिमान व्यक्ती काय करतो, मी काट्यावर पाय देऊन नाही जाणार, मी काय करेल, ते काटे दूर करेल तो आणि मग तिकडे जाईल पुढं. मग त्याच पद्धतीनं आपण काय करायला हवं, आपण आपल्या जीवनामध्ये जे दुःख येतं ना, दुःख आपण काय केलं पाहिजे, ते दूर करण्याचा उपाय कुठला बरं, त्या दुःखाचे दुसरं काहीतरी ठेवलं पाहिजे ना. एखादी गोष्ट काढली आपण, त्यात काहीतरी भरलं पाहिजे ना. असं आम्ही लहानपणी आम्हाला सांगितलं जात होतं. पूर्वी नळाखाली घागर ठेवली जात होती आणि घागर मोकळी आहे, आधी सांगितलं घागर मोकळी आहे, काही नाही घागरीमध्ये. पण नंतर थोडं शाळा थोडी शिकू लागल्या, कळलं की घागर मोकळी नसते, काय त्याच्यामध्ये हवा असतेच म्हणून. एखादी मोकळी गोवा असला तरी पण हवा नक्कीच त्याच्यामध्ये आहे. तर मग समजा त्यातली हवा काढायची आपल्याला आणि पाणी भरायचंय, तर आपण असं करतो का मग, नाही बुवा आधी हवा काढून घेऊ सगळी मग पाणी भरतो, असं म्हटलं तर लोक म्हणतील काय स्क्रू ढिला झालाय का तुझा, ते म्हणतील ना, खरं स्क्रू ढिला झालाय म्हणतील, किंवा काय म्हणतील स्क्रूच पडलाय म्हणतील, है ना. कारण जुनं मॉडेल असल्यामुळे स्क्रू भेटत पण नाही होता पूर्वीचा. मोबाईल जुनं झाल्यावर म्हणतात ना, अहो ते काही भेटत नाही मॉडेल आता. तर मग ते हवा काढायची आवश्यकता नाही, काय करायचंय फक्त बस पाणी भरून हवा निघून जाणार आहे. किंवा काही जण विहिरीमध्ये घागर सोडायची खाली आणि त्यांना आवाज ऐकत कुठं बुटबुट आवाज ऐकून ओळखायचं की आता हवा बाहेर येऊ लागली, पाणी आत जाऊ लागलं. काही वेगळाच प्रयत्न नाही, नुसतं वाकवलं की हवा जायची आणि पाणी जायचं आतमध्ये. अगदी त्याच पद्धतीनं आपल्या हृदयात दुःख काढायचं म्हणजे काय, हृदय काढायचं नाही बाहेर, त्या हृदयामुळे सगळं झालेलं आहे, हृदयच काढतो नाही, काय तसं करू नका. हृदय भंग झाला, हे भंग ते भंग भरपूर होत आहे, पण त्या सगळ्यात एकच उपाय आहे, त्यावेळेला होणार जे दुःख आहे त्या दुःखातनं सुटण्यासाठी हाच उपाय सर्वश्रेष्ठ. कुठला आहे की त्यानं त्या दुःखाला मुळासकट काढायचं आहे. आपण वरवरचं काढतो, जसं आता आम्ही इथं लातूरमध्ये इथं गवत लावलेलं आहे गाईसाठी, तर मी विचारलं गवत आता पूर्ण काढावं लागणार, त्यांनी म्हणे काढावं लागणार नाही, वरवरचं काढलं तुम्ही आपोआप वाढत राहणार म्हणते. तर आपण काय करतो दुःख, तर म्हणजे एखाद जखम झाली असेल, आपण कधी कधी वरचं फक्त मलम लावतो, पण डॉक्टर म्हणतात अहो ते मलम लावून चालणार नाही, हात गोळ्या पण घ्यावं लागतं तुम्हाला, काही मेडिसिन देऊ, मलम लावा मेडिसिन घ्या, मग ते बरं होईल. अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला होणार जे दुःख आहे आपण वरवरचं काय करतो, नुसतं सिनेमा पाहून हे पाहून ते पाहून थोडं करमणूक झाली, आपल्याला वाटतं वा बरं झालं बाबा, एखादी बाटली संपवली, काही जण वाटतं वा बरं झालं थोडं कमी झालं, पण नाही, ते आज कमी वाढेल, परत येणार एक दिवस, तोंड काढणार वर, परत उगवून येणार ते. पण मुळासकट काढायचं. म्हणून म्हटलेलं आहे एक श्लोक आहे भागवतातला, थोडं सांगतो आपल्याला, फार महत्वाचं आहे. त्यात म्हटलेलं आहे केचित केवलया भक्त्या वासुदेव परायणः अगम धुन्वंती कार्त्स्नेन निहारामिव भास्करः. याचा अर्थ असा आहे, जो कोणी भगवान श्रीकृष्णांची, त्यांचं एक नाव वासुदेव पण आहे, वसुदेवचे पुत्र म्हणून, जो कोणी भगवान श्रीकृष्णांची तीव्रतेनं अनन्य भावनेने भक्ती करतो, त्यांचं नामस्मरण करतो, त्यांचं तीव्रतेने स्मरण करतो, काय होतं म्हणे? होतं काय? अघम धुन्वंती कार्सन. अघम म्हणजे पाप. दुःख काय तर आपल्याला आपल्या पूर्व पाप कर्माचं फळ म्हणून दुःख भोगतो, पण ते जेव्हा भगवंताची तीव्रतेने भक्ती करतो, स्मरण करतो, तेव्हा काय होईल? ते पाप पण नष्ट होईल. आणि मग कसं म्हणे? अघम धुन्वंती कार्सन, अगदी मुळासकट नष्ट होईल. कसं? निहारामिव भास्करा. जसं भास्कर म्हणजे सूर्य, निहार म्हणजे धुकं, सूर्याचा उगवत जाईल, धुकं संपून जातं. सूर्य उगवायचं एवढं धुकं, एवढं समोरच्या माणसाला दिसत नाही कोण आहे ते. जसं सूर्य उगवला धुकं निघून जातं. अगदी तसंच भगवान श्रीकृष्णांची, विठ्ठलाची जो भक्ती करतो तीव्रतेनं, त्याच्या हृदयातलं पाप सगळं निघून जातं. आणि पाप गेलं म्हणजे दुःख पण जाईल. का बरं? त्या ठिकाणी का कशी स्थापना होईल? भगवंताच्या भक्त म्हणून भक्तीची. म्हणजेच चैतन्य म्हणतायत, शिक्षाष्टकमच्या पहिल्या श्लोकात सांगतात, काय म्हणतात ते? चेतोदर्पण मार्जनम भव महादावाग्नि निर्वापणम शय्या कैरव चंद्रिका वितरणम विद्यावधू जीवनम आनंदाबुधिवर्धनम प्रतिपदम पूर्णामृतास्वादनम सर्वात्मस्नपनम परम विजयते श्रीकृष्ण संकीर्तनम. ते म्हणतात जो कोणी हरे कृष्णाचा जप करेल त्याला काय होणार म्हणे? आनंद अंबुदी. अंबुदी माहिती का तुम्हाला? अंबुदी म्हणजे समुद्र. आनंदाचा समुद्र भेटेल. आपण काय करतोय? दुःख जाऊ दे, थोडं सुख मिळालं तर बस झालं. पण नाही, थोडं नाही, समुद्रच भेटेल आनंदाचा. आनंदाचे डोही आनंद तरंग. म्हणजे कल्पना नाही बरं काही, खरंच आनंदी आनंद भेटल्यावर मग दुःख जरी आलं काय वाटणार त्याला? काहीच वाटणार नाही. <clears throat> हत्ती चालला असेल, त्याला जर कुत्रं भुंकू लागलं तर हत्ती घाबरतं का? बापरे कुत्रं भुंकू लागलं कसं काय करू? नाही, त्याला काय फरक पडणार? बघतोय काय किरकोळ आहे का तिकडं म्हणणं, काय म्हणायचा प्रश्न येत नाही. कुत्रं काय करू शकणार त्याला? काहीच नाही. अगदी त्याच पद्धतीनं हे दुःख जेव्हा आपण खऱ्या अर्थी त्या दुःखाचा फायदा उठवायचा म्हणजे काय फायदा उठवायचा, याचा अर्थ की आपण ओळखायचं <clears throat> हे दुःख आपल्याला कशासाठी मिळालेलं आहे. आपण भगवंताचं स्मरण तीव्रतेने करण्याची काय ही एक संधी भेटलेली आहे आपल्याला. रडत बसण्यासाठी नाही, रडत बसावं पण कोणासाठी रडावं? ते भगवंतासाठी रडावं, ते चांगलं आहे. एकदा <clears throat> Yudhishthir Maharaj भीमाकडे गेले, म्हणजे भीम असं कर म्हणतो, तू भगवान श्रीकृष्णांना द्वारकेतनं बोलून आण, आणि महत्वाची जे सभा घ्यायचे. भीम म्हटले ठीक आहे म्हणे भ्राताश्री, मी निश्चित करेन. आणि त्यानंतर भोजन, भरपूर भोजन प्रसाद घेतला त्यांनी. आणि साहजिक भोजन भरपूर झालं की नंतरचा नंबर लागतो झोपण्याचा, झोप लागली भरपूर. आणि पुन्हाही गेले विचारायला, अरे बोलवलंच का भगवान श्रीकृष्ण? नाही म्हणे, बोलवलं नाही, क्षमा करा म्हणे, क्षमा. युधिष्ठिर म्हणणार, भीम अरे जर सांगून गेलो तू कसं काय गेला नाही म्हणे, काय हे बरोबर नाही म्हणून निघून गेले. भीमाला फार वाईट वाटलं, दार हात लावून रडू लागला भीम, अगदी खूप तीव्रतेने रडू लागला. तीव्र प्रार्थना केली, कृष्ण मी काय एवढा मोठा भक्त नाही म्हणे, तुम्हाला पुकारला तुम्ही यावं, पण माझी प्रार्थना आहे म्हणे, मला युधिष्ठिर महाराजने भ्राताश्री मला बोलवलं, तुम्हाला सांगायला आले तुम्हाला, पण मी तुम्हाला बोलू शकलो नाही, पण क्षमा करा म्हणे. जसं द्रौपदीनं बोलवला तुम्ही आलात, आणि म्हणजे चांगलं आले उदाहरण, तसं म्हणे माझी काही योग्यता नाही, पण माझी इच्छा आहे, तुम्ही काय करा म्हणे, तुम्ही या म्हणे कृपा करून, असं म्हटले. रडत रडत प्रार्थना केली. आणि थोड्या वेळ पुन्हा दार वाजलं, घाबरले. म्हटले युधिष्ठिर महाराज सेवक आला, तर म्हटलं की <clears throat> काय करा तुम्ही, युधिष्ठिर महाराज बोलले गेले तर का भगवान श्रीकृष्ण होते तिथं. युधिष्ठिर महाराज म्हटले, अरे भीम तू का असं म्हटलंस की मी श्रीकृष्णाला बोलवायला गेलो नाही म्हणून? कृष्ण म्हणताच होता भीमाने बोलवले म्हणून, पण तो म्हटला बोलवलं नाही. कृष्ण म्हटले भीमानं मला बोलवलंय हे बरोबर आहे, हे म्हटलं मी, भीम द्वारकेपर्यंत आला असं कुठं म्हटलं मी, म्हणजे काय? श्रीकृष्ण म्हटले की हा ह्याला जेव्हा कळलं मी बोलवायचं राहून गेला, फार अपराधी वाटलं, म्हणून हा रडून मला प्रार्थना जेव्हा करू लागला तेव्हा मी आलो म्हणे त्याच्या ते पुकारण्यामुळं. बघा नाही का, त्याला दुःख झालं, अरे आपल्या भ्राताश्रींना मी त्याला दुःखी केलं म्हणून त्याला दुःख वाटलं, त्यांच्या आदेशाचं उल्लंघन केलं मी. त्या दुःखाच्या भावनेमध्ये असताना जेव्हा त्याने भगवंताला पुकारलं रडून, त्या भगवंत आले तिथं. त्यामुळं आपल्याला होणार दुःखाचा आपण फायदा उठवायचा आहे, आपण निराश व्हायचं नाही. हरे कृष्ण.